नमस्कार मित्रांनो, आज पवित्र पोर्टलवरती नवीन सूचना जारी करण्यात आलेली आहे, तर ती आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण पवित्र पोर्टलवर आलेलो आहोत. Pavitra teacher recruitment two thousand twenty टूवरती click केल्यानंतर guidelines and instructions for E O याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे कालच्या तारखेला एक सूचना अपलोड करण्यात आलेली आहे, ती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता व्यवस्थापनांसाठी सूचना, स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवरील जाहिरात विषयक सूचना. पहिला पॉईंट काय पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनांना त्यांच्या व्यवस्थापनातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर आरक्षणानुसार विषयनिहाय रिक्त पदे नोंद करून जाहिरात देण्याची सुविधा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत देण्यात आली होती. यानंतर जास्तीत जास्त रिक्त पदांचा समावेश जाहिरातीत व्हावा या हेतूने ही मुदत दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आली होती. व्यवस्थापनांनी पोर्टलवर नोंदणी करून जाहिरातीतील आरक्षणविषयक माहितीची नोंद करण्याची मुदत आता संपुष्टात आली आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पहिल्याच पॉईंटमध्ये त्यांनी क्लिअर केलेलं आहे की बावीस जानेवारी नंतर वाढीव तारीख देण्यात येणार नाही आहे, म्हणजे बावीस जानेवारी हीच शेवटची तारीख होती नोंदणी करण्यासाठी. पुढे काय म्हटले पाहूया. वरील कालावधीमध्ये पोर्टलवर नोंदणी केलेल्या सर्व व्यवस्थापनांना त्यांच्या जाहिराती पोर्टलवर प्रकाशित करण्याची उर्वरित प्रक्रिया चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करता येईल. म्हणजे मित्रांनो, ज्या संस्थांनी जाहिराती ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत पण व्हेरीफाय होणं बाकी आहे, ते मात्र चोवीस जानेवारीपर्यंत पूर्ण करण्यात येईल, म्हणजेच आजच्या तारखेपर्यंत पूर्ण प्रक्रिया ही होईल. ठीक आहे. आता जी पदे अवेलेबल आहेत पोर्टलवरती साधारण बावीस हजार पाचशे इतकी पदे आहेत, त्यामध्ये आणखी भर पडू शकते. पुढे काय म्हटले पाहूया. विभागीय उपसंचालक शिक्षणाधिकारी शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील पवित्र पोर्टलवरील प्रलंबित जाहिराती पूर्ण कराव्यात व तपासून दिल्यानंतर संबंधित व्यवस्थापनांनी शासन निर्णय दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मधील तरतुदीनुसार त्यांच्या कार्यक्षेत्रातील वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धीस देण्याची कार्यवाही करावी. तर मित्रांनो, याचा अर्थ काय आहे की ह्या जाहिराती जरी पवित्र पोर्टलवरती अपलोड झालेल्या असल्या तरी त्यांना वर्तमानपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्ध करायचं आहे. चौथा मुद्दा काय आहे पाहूया. विहित मुदतीत पोर्टलवर जाहिराती दिल्यानंतर आलेल्या सर्व जाहिराती पात्र उमेदवारांना एकत्रित पाहण्याची सुविधा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत देण्यात येईल. म्हणजे एकोणतीस जानेवारीपर्यंत सर्वांना जाहिराती पाहता येतील. आता मित्रांनो, प्रश्न आहे की प्रेफरन्स कधीपर्यंत देण्यात येईल, तर त्यांनी काय दिले पाहूया. पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील अर्हतेनुसार पात्र उमेदवारांना तदनंतर यथाशीघ्र प्राधान्यक्रम उपलब्ध करून दिले जातील. त्याबाबतच्या सूचना स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येतील. ठीक आहे, म्हणजे प्रेफरन्स त्यानंतर लगेचच आपल्याला अवेलेबल होतील आणि त्याची स्वतंत्र सूचना आपल्याला पोर्टलवर पाहता येईल. वर दिलेल्या वेळापत्रकानुसार कार्यवाही होण्यासाठी आपणास दिलेल्या मुदतीचे पालन करावे. म्हणजे ह्या ज्या तारखा दिलेल्या आहेत त्या डेडलाईन्स सर्व अधिकाऱ्यांना फॉलो करायचे आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर अतिशय गुड न्यूज आहे की आता यापुढे वाढीव तारीख देण्यात येणार नाही आहे. बावीस जानेवारी शेवटची तारीख होती, तीच राहील. त्यामुळे आता जाहिराती लवकरच आपल्याला पाहता येतील. चोवीस तारखेपर्यंत इंटरनल व्हेरिफिकेशन जे आहे ते होणार आहे. एकोणतीस तारखेपर्यंत सर्वांना पाहता येतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याशिवाय प्रेफरन्ससुद्धा लगेचच देण्याची सुविधा उपलब्ध होईल पोर्टलवरती आणि त्याची सूचनासुद्धा पवित्र पोर्टलवर येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की याला लाईक करा, तसेच तुमच्या शिक्षक मित्रांसोबत हा शेअर करा. शिक्षक भरती संदर्भात सतत अपडेटेड राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल नोटिफिकेशनसुद्धा ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात ज्या नवीन अपडेट्स येतील ते त्वरित तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.